नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बुद्ध आणि त्यांचा धम्म. आज आपण पुस्तक वाचन करणार आहे. त्या पुस्तकामधला 19वा भाग आपण आज वाचन करणार आहे. त्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट आणि शेअर नक्की करा. आणि मी बुद्धाच्या हेच प्रार्थना करते की सगळ्यांचं मंगल हो तुमचं. आणि बघूया आता 19वा भाग काय लिहिलेला आहे, तर आपण स्टार्ट करूया वाचायला. 19वा भाग, राजपुत्र आणि त्यांचा सेवक. कंटकाला घेऊन छन्नाही घरी परतले पाहिजे होते, पण त्यांनी परत जाण्याचे नाकारले. त्यांनी राजपुत्राला कंटकासह अनोभा नदीच्या तीरापर्यंत तरी पोचविण्याचा आग्रह धरला. छन्नाचा आग्रह इतका होता की त्याच्या इच्छेपुढे गौतमाला माघार घ्यावी लागली. शेवटी ते सर्वजण अनोभा नदीच्या तीरावर येऊन पोचले. तेव्हा छन्नाकडे वळून गौतम म्हणाला, मित्रा, माझ्या पाठोपाठ येण्याने तुझी माझ्यावरील भक्ती स्पष्ट झाली आहे. तुझ्या स्वाभिमान भक्तीने तू माझे हृदय जिंकले आहे. तुला कोणतेही बक्षीस देण्यास मी जरी असमर्थ असलो तरी माझ्याविषयीच्या तुझ्या उदात्त भावनांनी मला संतोष झाला आहे. ज्याच्याकडून आपल्याला लाभ होणार आहे त्याच्याबद्दल आपुलकी कोण दाखविणार नाही? पण देव फिरले की आपली वाटणारी माणसं देखील नेहमी परक्यासारखे वागतात. कुटुंब पोषणासाठी पुत्राला लहानाचे मोठे केले जाते. पित्याचा सन्मान पुत्र करतो तो त्याच्या भावी पोषणासाठी जग आशेसाठी माया करते. काही एक हेतूशिवाय स्वार्थनिरपेक्षता असूच शकत नाही. तूच एक याला अपवाद आहेस. आता हा घोडा घे आणि परत जा. महाराज जरी आपल्या प्रेमळ आत्मविश्वासामुळे अपघात टळमळले नसले तरी ते आपले दुःख आतल्या आत गळण्यासाठी पराकाष्ठा करीत असतील. त्यांना सांग की मी त्यांना सोडून आलो तो स्वार्थाच्या तृष्णेमुळे किंवा त्यांच्यावरील प्रेमाच्या अभावामुळे अथवा काही रागामुळे नाही. घरी सोडून मी अशा रीतीने निघून जात असलो तरी माझ्याबद्दल शोक करण्याचा विचार त्यांनी करू नये. सहवास हा कितीही दीर्घकाळ टिकला तरी कालावधीने त्याचा शेवट हा होतोच.
जर वियोग अटळ आहे तर स्वजनांपासून दुरावण्याचे अनेक प्रसंग वारंवार कसे येणार नाहीत? माणसाच्या मरणासमयी त्याच्या संपत्तीचा निश्चय वारसहक्क सांगणारे लोक असतात, परंतु त्याच्या सद्गुणांचे वारस जगात सापडणे कठीण असते. किंबहुना ते नसतातच. महाराजांचे माझे पित्याचे सेवक शुश्रूषा होणे अगत्याचे आहे. महाराज म्हणाले की मी अवेळी निघून गेलो, पण कर्तव्यासाठी कधीच अयोग्य वेळ नसते. या आणि अशाच शब्दात मित्रा महाराजांना सांग आणि जेणेकरून ते माझी आठवणही करणार नाहीत असा प्रयत्न करीत राहा. आणि होय, माझ्या मातेलाही पुन्हा पुन्हा सांग की तिच्या वात्सल्य प्रेमाला मी कितीतरी अपात्र आहे. ती फार थोर स्त्री आहे. तिची थोरवी शब्दांनी सांगता येण्यासारखी नाही. हे शब्द ऐकून शोकाकुल झालेला छन्न हात जोडून भावातिरेकाने कंटक दाटून येऊन उतरला. स्वामी, चिखलाने भरलेल्या नदीच्या पात्रात हत्ती जसा रुतून बसावा तशी तू तुझ्या आत्म्याला ज्या मानसिक वेदना देत आहेस ते पाहून माझ्या मनाची स्थिती होत आहे. तुझ्यासारखे निग्रह पाहून एखाद्याचे अंतःकरण लोखंडासारखे कठीण असले तरी कोणाच्याही डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहणार नाहीत. ज्याचे अंतःकरण प्रेमाने उचंबळले आहे त्याची तर गोष्ट बोलायलाच नको. कुठे तुझा तो प्रासादात लोळणाऱ्या शरीराचा नाजूकपणा आणि कुठे कठीण कृशाग्रांनी भरलेली तपस्व्यांच्या अरण्यातील ती भूमी. हे राजपुत्रा, तुझा हा निर्णय माहीत असताना हा घोडा घेऊन कपिलवस्तू नगरीला दुःखात लोटण्यास मी आपणहून कसा जाऊ? एखादा धर्मनिष्ठ माणूस आपल्या सद्धर्माला सोडून देईल का? त्याचप्रमाणे स्वतःच्या मुलासाठी सतत झटणाऱ्या आपल्या वयोवृद्ध पित्याला सोडून तू जाणार काय? आणि तुझी सावत्र आई, जिने तुला लहानाचे मोठे करण्यात कष्ट खाल्ले तिला एखादा कृतज्ञ माणूस आपल्या उपकाराकर्त्याला विसरतो तसा तू सोडून जाणार काय? जी सद्गुणांची खाण आहे, जिच्यामुळे कुटुंबाची शोभा वाढली आहे, जी पतिभक्ती पतिभक्तिपरायण असून जिने नुकताच एका बालकाला जन्म दिला आहे अशा तुझ्या या पत्नीचा तू त्याग करणार काय? धर्म आणि कीर्तीच्या चाहत्यांत सर्वश्रेष्ठ असणाऱ्या तू एखाद्या निग्रहकटक उघड्या माणसाने स्वतःचे मौल्यवान धन उधळून टाकावे तसे ज्याचे कौतुक करावे तेवढे थोडेच अशा यशोधरेच्या त्या लहान्या बाळाला सोडून जाणार काय? आणि तू तुझे आत्मनातलग व राज्य सोडून जाण्याचा जरी निर्धार केला असलास तरी हे अन्नदात्या, तू मला सोडून जाणार नाहीस असा मला विश्वास आहे. कारण तुझे पाय हेच माझे आश्रयस्थान आहे. अशा प्रकारे माझे अंतःकरण तुझ्यासाठी होरपळून निघत असताना तुला असा एकटा अरण्यात मागे टाकून मी परत नगराकडे जाऊ शकत नाही. तुझ्याशिवाय मी नगरात परतल्यावर महाराज मला काय म्हणतील आणि कुशल वर्तमान म्हणून मी तुझ्या पित्याला काय सांगू? राजाजवळ माझी बदनामी पुन्हा पुन्हा कर असे तू सांगतोस, पण ते कोण खरे मानील आणि कोण त्यावर विश्वास ठेवील? छन्न पुढे म्हणाला, आणि जर निर्लज्ज मनाने आणि जीभ टाळ्याला चिकटवून तसे बोलण्याचा मी प्रयत्न केला तरी महाराजाला ते पटणार नाही. जो नेहमी प्रेमळ आहे आणि जो दुसऱ्यांवर दया करण्यास कधीही विसरत नाही अशा माणसाला आपल्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्तीस सोडून जाणे मुळीच शोभत नाही. म्हणून मागे फिर आणि माझ्यावर दया कर. दुःखाकुल छन्नाचे ते शब्द ऐकून अगदी हळुवारपणे सिद्धार्थ गौतमाने म्हटले, छन्ना, माझ्या वियोगाचे दुःख सोडून दे. अनेक जन्मांच्या फेऱ्यांत सापडलेल्या प्राण्यांच्या बाबतीत बदल हा अटळ आहे. प्रेमामुळे मी माझ्या आत्मनातलगाला सोडले नाही तरी मृत्यू आम्हाला अगतिकपणे एकमेकांस सोडण्यास भाग पाडेल. ती माझी आई, जिने मला अनंत वेदना सोसून आपल्या उदरी जन्म दिला, तिच्या बाबतीत मी कुठे आहे आणि माझ्या बाबतीत ती आता कुठे आहे? पक्षी जसे आपल्या निवाऱ्यासाठी झाडावर एकत्र जाऊन बसतात आणि नंतर एकमेकांपासून दूर जातात, तसे प्राणीमात्रांच्या सहवासाचा शेवट न चुकता वियोगातच होतो.
ढग जसे जवळ जवळ येऊन पुन्हा दूर दूर जातात, तसाच मी प्रामाणिक मात्राने सहवास व वियोग मानतो. आणि ज्या बाहू पसरून मोठा आक्रोश केला व तो जमिनीवर लोळू लागला. पुन्हा पुन्हा मागे वळून पाहत तो मोठ्या मोठ्याने रडू लागला. आपल्या बाहूंनी कंटक घोड्याला कुरवाळू लागला आणि अशा रीतीने निराशेने सारख्या दुःख करीत तो परत जाण्यासाठी आपल्या प्रवासास निघाला. मार्गात तो काही वेळा आपल्याशीच विचार करीत राही, काही वेळा चालताना अडखळे व काही वेळा जमिनीवर पडे आणि अशा रीतीने जात असताना स्वाभिमान भक्तीने विदग्ध झालेला तो छन्न रस्त्यावर अशा काही गोष्टी करीत होता की आपण काय करीत आहोत ह्याचे त्याला भानच राहिले नव्हते. आजचा आपला 19वा भाग पूर्ण झाला आहे. कसा तुम्हाला 19वा भाग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या भागात. नमो बुद्धाय.